तुला एकतरी पीडब्ल्यूडीचा असेल किंवा जिल्हा परिषदचा असेल या
जिल्हा परिषद आमची आहे ना म्हणजे आम्हाला कोण विचारत नाही अशी परिस्थिती चालू आहे.
आता ते तो जो पोलचा नाही झाला ना तर सरळ ते उपटून टाकायचं.
दोघांमध्येच काम असतो ना.
नंतर काय करायचं ते बघू. दुसरी गोष्ट इथे जे तुमच्या ऑफिसरांना सांगा सावंतांना.
आणि बिना परमिशन झाडं तोडलेत एक रुपया समोरच्या मालकाला
नाही दिलेलं आहे सावंत साहेबांनी दिले पत्र
नाही नाही
देत नाही तुम्ही.
पाठपुरावा पण चालू आहे.
ते तो तो विषय करूयाच आपण पण सावंतांना सांगा की तुमचे लाईट बिलं भरायला आम्ही म, पूर्ण तयार आहोत. पण आमच्या जागेमध्ये असताना ऐका सांगतो.
साहेब लाईट बिल आणि पोल हा विषय वेगळा आहे.
ऐका जो तो तर त्यांचा झाला विषय. मी दुसरा विषय दुसरा विषय सांगतोय दुसरा विषय सांगतोय.
तुम्ही भरता चांगली गोष्ट सरकारी करता आम्हाला चांगली गोष्ट आहे. पण तुमचा हा विषय साहेब मार्गी लावतील आणि कसं आहे त्यांचे अधिकारी नाही ते रत्नागिरीचे अधिकारी ते त्यांना पण हायलाईट करतील ते विषय असं काही
तो विषय आता बाजूला आला. मी त्या ह्याच्या बिलाचा संदर्भात आलो.
हम्म.
जर तुमची बिलं जर तुम्ही कापायला जर आलात तर आमचे आमच्या जागेमध्ये असणाऱ्या पोलचे जे भा थकीत भाडं आहे ते परत पेड करा. नंतर आम्ही तुम्हाला अं, हे देणार. बिलं कापा तुमची काय असेल ते भरणार. हा आमचा विषय आहे. आणि तो विषय जर तिथे आला
ते ते पोल आता नवीन आहे ना तुम्ही फक्त लावून धरा की पोल काढला पाहिजे.
मग तोच पोल नाही असं सगळीकडे लांजा तालुक्याचं बोलतो तुम्ही काय
जागाचा हा.
साहेब विषय असा आहे आम्ही ज्या वेळेला एम एस सी बीला पत्र दिलंय
बोलताय हे मलाच कळत नाही.
हा हा.
सुरुवातीला जेव्हा वीज बिल माफी मागण्यासाठी जेव्हा अर्ज केला ना तेव्हा काय सांगितलं गेलंय?
हम्म, हम्म.
चा मोर्चा चाळीस वर्षापूर्वी जे आमच्या जागेतनी तुम्ही टाकून पोल जे काम करताय
मोर्चा पण आहे.
हा हा.
वापरताय त्याचा आम्हाला भाडं पाहिजे.
हां त्याचा हां तो
हा हा.
त्याचा एकच हा विषय आहे.
कायदेशीर आहे ना तर तुम्ही तोपर्यंत तोपर्यंत तुम्हाला
तो तो
हा तो वरच्या लेवलचा विषय आहे.
कापू देणार नाही लाईट.
वरचा लेवलचा आणि तो याचा विषय आहे.
बरोबर आहे.
पॉलिसी मॅटर आहे ते मिळालं तर तुम्हालाच नाही महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना मिळणार.
पॉलिसी मॅटर आहे. हा सगळ्यांनाच आहे ना. आम्ही वैयक्तिक घेण्यासाठी
हो मिळणारच आहे तो मिळणार आणि ते घेणार
आणि तुमची आलेली अर्ज आहे ना याच्यावर वरिष्ठ कार्यालयाला पाठवले पण आहे
घेतलं नाही आहे
बघा आता आम्हाला मी आम्ही ह्याच विषयासाठी रास्ता बँकेला जातोय तोपर्यंत तुम्ही कोणी हात लावू नका.
की असं असं.
त्यांच्याच
आणि कुठल्याही कंझ्युमरला त्रास
तिथून जे आम्हाला ऑर्डर मिळेल ते आम्ही
अधिकाऱ्याला कुठलं बोलायचं
द्यायचा नाही वीज
पुढे
त्यांनी हा केला
खंडित
फॉलोअप करणार.
म्हणलं हे पण द्यायचं
करतो म्हणून.
लक्षात आलं?
ते
आणि जर
नाही नाही हा आमचा कट करण्याचा उद्देश नाही आहे पहिला गोष्ट.
हां मग ते समजून घ्या आता.
आम्हाला ग्राहक कमी करायचा आहे का? आम्हाला धंदा वाढवायचा आहे ना.
हां मग तेच ना. ग्राफ कमी याच्यासाठीच
नाही धंदा वाढवायचा बरोबर आहे साहेब.
नाही नाही सर कसं आहे आज तो
करणारच की आमच्या
हा.
ग्राहक अंबानी आणि अडाणी चालवणार नाही आम्ही आणि तुम्ही चालवणार आहे.
हो.
तुम्ही गाव गावकरी आणि आम्ही अधिकारी. आमच्या दोघांचा समन्वय हा ग्राहक आपल्याला प्रस्थापित झालेला आहे.
हो सवालच नाही सवालच नाही.
हा, एक मिनिटाकडे बोलतो
तुम्हाला लाईटची गरज आहे आम्ही पुरवठा करणार का आमचं काही आम्ही घरात नाही आम्ही विकत घेतो आणि तुम्हाला ते ट्रेनिंग म्हणून देतो.
सवालच आहे तेच आहे मला.
जे ते वापरलं गेलं आहे काही थोडा थोडा बिल आहे ते कुठेतरी या कोरोनाच्या काळामध्ये थोडं फुगला आहे. त्याच्यामध्ये आम्ही सोलर देऊन देतो.
फुगलाय पण त्याच्यात किती बिल आहेत?
साहेब त्याच्यात पण खूप तफावत आहे हो.
घरात कोण नसताना पण
काय
जेव्हा
तीस तीस हजार
सोमवार
तुम्ही
पस्तीस पस्तीस हजार काय बिल काढलंय.
त्याचा
अंदाजे बिल दिलात ना आवाच्या सव्वा बिल दिली
सगळं लुटायचं काढलंय लुटायचं.
सोमवारी बोलू का?
आहेत लोकांना.
लुटायचं काढलंय.
असं मोगं मारू नका लुट लुटायचा बंद आहे हे आहे.
तुम्हाला सांगू तुम्हाला तुम्हाला उदाहरण देऊ.
ते ऍक्च्युअल जे असेल ना ते आपण जागेवर करू ते.
घर बंद असलं तर पस्तीस हजार बिल आलेलं आहे.
हा?
घर बंद घराचं पस्तीस हजार. हे कसं आहे?
हो, ते क्लिअर होईल ते क्लिअर होईल.
काय कोणतं आहे? क्लिअर होणं काय?
ते क्लिअर होणार.
नाही त्यांनी भरायला सांगितलं
तुम्ही पाठवताच का?
क्लिअर होणार
ना.
तुम्ही
क्लिअर होणारच.
भरायला
पाठवताच का? लोकांना हे
नाही नाही लॉकडाऊन मध्ये रिडिंगच गेली नाही मुळे चार सहा महिने.
मग तुम्ही हे पाठवता तुम्ही रिडिंग घेऊन नंतर पाठवायला
बिल
साहेब तुम्हाला माहिती
पाहिजे.
दिली नाही.
मग लोक
आहे गेल्या वर्षी हो साहेब
अहो साहेब बिल दिली नाही.
मग तुम्ही बिलच पाठवू नका ना जोपर्यंत रिडिंग येत नाही तोपर्यंत.
तुमच्या अंडर तुमच्या हद्दीमध्ये मठ जेव्हा
विषय तोच नाही.
तसं नव्हे. बिल देणे सहा महिने जेव्हा शासनाने बंदी केली होती की बिल पाठवू नका कोरोनाचा कालावधी आहे, हे नाही झालं पाहिजे.
ग्रामदैवतेचा इथं शिमगा भरतो ना तिथे आम्ही गाववाल्यांनी मीटर घेतला होता दोन दिवसासाठी.
आम्ही रिडिंग सुद्धा घेतले नाही.
त्याचं एक्स्ट्रा बिल किती आलं परत आता?
बरोबर आहे.
लॉकडाऊनमध्ये आम्ही तो मीटर परत केला.
त्याच्यानंतर जेव्हा रिडिंग घेतलं तेव्हा सगळं साठलेलं रिडिंग आला लोकांचा.
तुम्ही तो पीडीएफ केलेला नाही.
आणि वापर
माझ्या
दोन हजार रुपये त्याचं
आता मुंबईचे लोक सुद्धा
माझ्या का माझ्या
बिल आलं परत.
इथं गावाकडेच होते.
काळातला विषयच नाही ना हा.
ते ते म्हणत होते की आम्ही मुंबईला राहतो असं पण नाही.
हो साहेब तुम्ही आत्ता चेंज झालात.
त्या त्या अधिकाऱ्यांना विचारायचं तुम्ही तुम्ही
आपल्याला सगळे तळागाळातलं माहिती
नाही बरोबर आहे ठीक आहे ठराविक असं बिल भरून पण आता
तर माझा हा विषय लावून जर मला बोलायचं
जा नाही
जे
मोजके
योग्य नाही ना.
चालू
लोक असतील त्यांच्यावर
ते चालू विषय
विषयच आहे.
आमचा जो विषय आहे
त्यांच्यावर नजर चुकीने किंवा कोणत्या कार रिडिंगवाल्याने गेला नाही अचानक बिल टाकलं ते
पण माझ्या काळातला विषयच नाही हा. पाटील साहेबांचा विषय आहे तो.
कसं आहे? हे बघा तुमचे अधिकारी
सर्व क्लिअर करून आम्ही वसूल करणार आहे.
पैसा
विषय तो नाही.
काळांतर बदली होतात.
आता मला हे म्हणायचं
हो
तो तोडणं हा विषयच नाही आपला.
आम्ही शेवटी ऑफिसर तोच
ज्या
आता हे म्हणायचं
समजून
तोडायचं कशाला?
त्या
काम करणार.
जोपर्यंत
अधिकाऱ्याला तुम्ही असं विचारायचं ना त्या तुम्हाला
आला लाइट बिल दिले तर म्हणून मला तोंड साखर देतो नाही तर त्या शिवाय देणार होतं बिल तोडलं तर.
आता हे करायचं जोपर्यंत जोपर्यंत आमचा विषय मिटत नाही तोपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांचं कोणताही तोडता कामा नये
ग्राहक नाराज नाही झाला पाहिजे. ग्राहकाला कायम प्रॉब्लेम पाहिजे.
सोमवारी आम्ही
किंवा
तुटणार काय?
अं, साहेबांकडे चाललोय
लोकांचंही तुटता नाही.
ज्यांचं क्लिअर आहे त्यांनी सहकार्य
सोमवारी आम्ही सकाळी वेळ जातोय म्हणतोय तरी तुम्हाला
ऐका उद्या आम्ही रविवारी
करावं आम्ही
क्लिअर आहे त्यांना नाही
संध्याकाळी जाणार
फोन लावा ना.
कोणाचंही तोडता कामा नाही कारण याचं कारण आहे.
मुंबईत
तोडणार नाही ज्यांचं
हा लक्षात ठेवा.
हा
बिल क्लिअर आहे ना त्यांनी हप्ते हप्त्याने भरावा.
त्यांना फोन उचलायला सांगा
ज्यांचं
साहेब फोन उचलत
मला.
क्लिअर आहे त्यांचं क्लिअर करून
नाहीये मी
ठीक आहे तर बघू आता
झाल्यानंतर भरावा
बोलतो त्यांना उद्या
आपण आम्ही ह्याच विषयासाठी राजसाहेबांच्या सोमवारची टायमिंग घेतली आम्ही जाणार आहोत.
असं म्हणणं आहे. हो.
आणि ते जर ते जे काय जवळ सांगतील ते पुढे.
होईल ना आता कसं आहे स्थानिक स्थानिक अडचणी वरती गेल्याशिवाय ते आपल्याला निघणार नाही.
हो त्याच्यासाठी मोर्चे निघाले सगळे हे झाले केसी दाखल केले आम्ही.
आता हे झालंय आता आमचे आमचे माजी मंत्री सुद्धा आता बिल जेलभरो आंदोलन करणार आहे.
नाही झालं तर आम्हाला
हो बावनकुळे साहेब काय चालू आहे तेच चालू आहे ना परवा लॉक लावले
ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहे. मी ते सांगतो ना ते सांगतो मी या सगळ्या गोष्टी चालू राहणार. पण कसं आहे वीज पुरवठा कुठून होणार काय होणार कोणाला कसं द्यायचे काय एकदा शासन निर्णय झाला की आम्ही पण मोकळे.
कसलं शासन निर्णय करतोय शासनातला निर्णय करायची त्याला शासन निर्णय करायचा याला भाग पाडायला लागणार आहे आणि आम्ही आपण हे प लोक लोकांनी ते हे करणार आणि जर तुम्ही लोकांची अशा प्रकारे केलं तर लोकांचा भडका होईल आणि पुढे अधिकाऱ्यांचा त्रास होईल.
अरे बघ तुम्ही तुम्हीच म्हणताय शासन निर्णय करीत नाही म्हणजे. तेच तेच भाग पाडले तरच होणार. नाही. तोडणं हा विषयच नाही.
हा तर ते तो कोणाचा तोडायला आला तर लगेच तात्काळ फोन कर.
तोडायचं कशाला? हा.
समजलं का? कोणाचंही.
हा, हे बघा वायरमॅन बोलतात कट करील.
हॅलो
याला कोणतरी नाही का आता
हॅलो
हा.
आपण रोज म्हणतो नाही का एसटी मध्ये एसटी वाला तुम्ही तिकीट काढा मला तिकीट काढून घ्या तिकीट काढून घ्या बोलतोच ना.
हॅलो हा सावंत साहेब
तसं आई म्हणतो बा, पैसे भरणार असेल तर भरून टाका भरून टाका भरून टाका
हॅलो
ठीक आहे ठीक आहे तू आता कोणाचा कट करायला मला सांगायचं आता
संपला विषय.
हॅलो
जोपर्यंत साहेब साहेब जोपर्यंत सांगतील ना त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊया काय करायचं.
हे वायरमॅन बोलतात कट करो हे करो ते करो. कट कट होत नाही.
प्र- प्रवासमध्ये आहेत
सोमवारी आहे विषय ना.
त्याचा अर्थ नाही की ज्यांचं क्लिअर नाही त्यांनी काही भरावंच नाही.
काय रनिंगमध्ये आहेत कुठे
त्यांना उलट लोड होतोय. उद्या उलट उद्या व्याज करणे व्याजाने पैसे काढण्यापेक्षा आज आता कोकणातलंही ते सांगतो पश्चिम महाराष्ट्रात नाही बोलत.
साहेब परवा तुम्हाला सांगतो स्टेप बाय स्टेप साठी लोक पण येत होती त्याने आता
इथे पैसे असेल तर लोक भरीत नाही इथे लोक रेग्युलर भरणार आहेत. त्यांना
तर
सांगितलं
अडचणीत काहीतरी असं
बिल आहेत ना तुम्ही एखाद्या
की स्टेप बाय स्टेप भरायचा
संभ्रम झालेला लोकांमध्ये.
गोष्टी नाही करता तर तुम्ही काय
विषय संपला.
ते त्यांना वाटतं काय की पैसे माफ.